नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत अधिकारी पदांची कायमस्वरूपी भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. तब्बल पाचशे पदांसाठी ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. त्र्याण्णव हजार नऊशे साठपर्यंत हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस आणि बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून, कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, वय काय असायला हवं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या बँक ऑफ महाराष्ट्रामार्फत तब्बल पाचशे अधिकारी पदांची भरती केली जाणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच जर तुम्हाला जॉब हवा आहे आणि महाराष्ट्रातच तुम्हाला पेपर द्यायचा आहे तर तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी असणार आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करता येणार आहे. जनरलाइज ऑफिसर म्हणजे अधिकारी स्केल दोनची ही पदं या ठिकाणी भरली जाणार आहे. पाचशे पदांची ही जी भरती आहे यासाठी तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा तुम्हाला दिल्या जाणार आहे याचं देखील डिस्ट्रीब्युशन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. स्केल दोनचे हे जे पदं आहे हे परमनंट पद्धतीने या ठिकाणी भरली जाणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही फक्त पदवी घेतलेली आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. या व्यतिरिक्त C M A, C F A किंवा I C डब्ल्यूमधनं तुमचा कोर्स तुम्ही पूर्ण केलेला आहे तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. हा कोर्स नसेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये उमेदवारांचं वय बावीस ते पस्तीस दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. बाकी जॉईन केल्यानंतर तुमचं काय जॉबचं प्रोफाईल असणार आहे, म्हणजे कामाचं स्वरूप काय असणार आहे, त्याचे देखील डिटेल्स तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. एकतीस सात दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं वय जे आहे बावीस ते पस्तीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत त्यांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल्ड उमेदवारांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष वयाची विशेष शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन, नाईन्टीन एटी फोरचे रायवट पर्सन यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जबरदस्त असा पगार या अधिकारी पदांसाठी उमेदवारांना दिला जाणार आहे. चौसष्ट हजार आठशे वीस ते त्र्याण्णव हजार नऊशे साठ या स्केलनुसार हा पगार असणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट देखील उमेदवारांना दिले जाणार आहे.
जॉईन केल्यानंतर सुरुवातीचे सहा महिने तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचं काम समाधानकारक असेल तर असा उमेदवारांना या ठिकाणी परमनंट देखील केलं जाणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता. सर्वप्रथम उमेदवारांची एकशे पन्नास गुणांची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे आणि त्यानंतर एकास तीन या रेशोप्रमाणे उमेदवारांना ऑनलाईन एक्झाम क्वालिफाय झाल्यानंतर मुलाखतीसाठी बोलावलं जाणार आहे. मुलाखत तुमची शंभर गुणांची असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, फायनल मेरिट लिस्ट तुमची ऑनलाईन एक्झामचे आणि मुलाखतीचे असे दोन्ही मार्क विचारात घेऊन तयार केले जाणार आहे. पंच्याहत्तर बाय पंचवीस अशा या रेशोप्रमाणे तुमचे जे ऑनलाईन एक्झाम आणि इंटरव्ह्यूचे मार्क आहे ते कन्व्हर्ट केले जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड या ठिकाणी करून उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. एक्झामिनेशनचा पॅटर्न बघू शकता. चार वेगवेगळ्या विषयावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास गुणांसाठी विचारले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी एक गुण असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे वन फोर्थ इतका मार्क तुमचा कापला देखील जाणार आहे. दोन तासाचा अवधी तुम्हाला या एक्झामसाठी दिला जाणार आहे. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, M M R region, Jalgaon, Amravati, Nanded, Nashik, Nagpur, Pune आणि कोल्हापूर हे एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. यानंतर मित्रांनो, मुलाखतीला जाताना म्हणजेच इंटरव्ह्यूला जाताना तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन देखील याच दिवशी केलं जाणार आहे. कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचे आहे त्या सर्व डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या पी डी एफमध्ये बघायला मिळणार आहे. या सर्व डॉक्युमेंटची तुम्हाला ओरिजिनल कॉपी आणि एक एक self attested xerox copy document व्हेरिफिकेशनच्या म्हणजे मुलाखतीच्या वेळेस तुमच्याकडे ठेवणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त व जे डिसेबल पर्सन आहे त्यांच्यासाठी काही गाईडलाईन्स दिलेल्या आहे, त्या तुम्ही ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण व्यवस्थित वाचून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ॲप्लिकेशन करायचं आहे. यामध्ये S C, S T, physically disable उमेदवारांना एकशे अठरा रुपये, तर बाकी जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक हजार एकशे ऐंशी रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे ऑप्शनचा समावेश होतो. सर्वप्रथम मित्रांनो, ॲप्लिकेशन करण्यासाठी W W W dot bank of Maharashtra dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर करिअर या ऑप्शनमध्ये जाऊन रिक्रुटमेंट प्रोसेसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर करंट ओपनिंग हा एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक online application for the recruitment he G link आहे या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर अप्लाय ऑनलाईनवरती तुम्हाला क्लिक करून तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमचे डिटेल्स जे विचारलेले आहे ते या ठिकाणी फिलअप करायचे आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D password घेऊन तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभव संदर्भाचे डिटेल्स तुम्हाला टाकायचे आहे.
फोटोग्राफ असेल, सिग्नेचर, त्यानंतर डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याचा कालावधी असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल बघू शकता. कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे त्या डॉक्युमेंटची लिस्ट देखील तुम्हाला ठिकाणी बघायला मिळणार आहे. सिग्नेचर असेल, फोटोग्राफ असेल, कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याची साईज किती असायला हवी, संपूर्ण डिटेल्स मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. ॲप्लिकेशन करण्या अगोदर तुम्हाला हे संपूर्ण डिटेल वाचून घ्यायचे आहे. याबरोबर ॲप्लिकेशन करताना जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालूस्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण फ्युचरमध्ये बँकेमार्फत तुमच्याशी जे कम्युनिकेशन केलं जाणार आहे ते याच ईमेल ॲड्रेसवरती किंवा याच मोबाईल नंबरमार्फत केलं जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.